महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी सारथी संस्थेची निर्मिती करून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. अनुसूचित जमातीसाठी आदिवासी संशोधन केंद्र, अनुसूचित जातीसाठी बार्टीची संस्था पुण्यामध्ये काम करते आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्रातील भटक्या विमुक्तांसाठी अ, ब, क, ड या चारी भटक्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्यासाठी आरती संस्थेची निर्मिती करावी. अहिल्यादेवी होळकर Research and Training Institute या नावाखाली संस्थेची स्थापना करावी, अशी मागणी माझी राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे आहे. तशा पद्धतीचं पत्र मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेलं आहे. भटका विमुक्त महाराष्ट्रामध्ये जो लाभ घेतो तो केंद्राच्या ओबीसी प्रवर्गामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अ, ब, क, ड अशा जो वर्ग केलेला आहे, यामध्ये अ मध्ये 14, ब मध्ये 37, क मध्ये 1 आणि ड मध्ये 1 असा जातींचा समावेश होतो. आणि या अशा अनेक विमुक्त भटक्या जाती आहेत की ज्यांच्याकडं सरकारच्या कोणत्याच योजना जात नाहीत, त्यांच्या विद्यार्थ्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. यामध्ये बेरड, बेस्तर, भामटा, कैकाडी, कंजारभाट, कटाबू, बंजारा, पालपारदी, राजपारदी, राजपूत भामटा, रामोसी, वडार, वाघरी, छप्परबंद, गोसावी, बेलदार, भराडी, भुते, कंजारभाट, तत्सम, चित्रकती, गारुडी, लोहार, गोल्ला, गोंधळी, गोपाळ, हेळवे, जोशी, काशी कापडी, कोल्हाटी, मैराळ, मसनजोगी, नंदीवाले, पांगुळ, रावळ, सिकलगार, वगळले, वैदू, वासुदेव, भोई आणि याच्याबरोबर बहुरूपी, ठेलारी, ओतारी, मर्याईवाले, कडकलक्ष्मीवाले, गिरा, गहरा, गुसाई, गोसाई, मुस्लिम, मदारी, गारुडी, सापवाले, भारतीय इराणी, गवळी मुस्लिम, गवळी, गवलान, दरवेसी, वाघवाले, शहा, अस्वलवाले, बागडी आणि सर्वात मोठा घटक जो क मध्ये आहे धनगर समाज आणि ड मध्ये वंजारी समाज, अशा समाजातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी या संस्थेची निर्मिती करावी. या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन करणं, विद्यार्थ्यांना PhD करण्यासाठी त्यांना स्कॉलरशिप देणं, आउट ऑफ कंट्री जे मुलं शिक्षणासाठी जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांच्यासाठी सरकारच्या माध्यमातून या संस्थेच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध करणं वेगवेगळ्या समूहाचा सर्वे करणं, त्याचा अभ्यास करणं. भटका विमुक्त हा विविध कलागुण असणारा समाज आहे, विविध परंपरा या समाजाच्या आहेत, त्या परंपरेवरती, त्या कलागुणावरती अभ्यास करणं, त्याच्यासाठी काही नवीन योजना तयार करणं, अधिकारी वर्ग जो आहे भटक्या विमुक्तातला त्यांच्यासाठी मार्गदर्शन करणं, लोकप्रतिनिधींच्यासाठी मार्गदर्शन करणं, त्यांच्यासाठी प्रशिक्षण घेणं, विद्यार्थ्यांच्यासाठी प्रशिक्षण घेणं, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या फेलोशिप मिळवून देणं, अशा पद्धतीचं काम या संस्थेच्या माध्यमातून करावं आणि यासाठी सरकारनं पूर्ण लक्ष देऊन या संस्थेची निर्मिती करावी. जर तुम्ही निर्मिती नाही केली तर या भटक्या विमुक्तांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं लोकशाही माध्यमातून आम्ही आंदोलन उभा करू आणि कसल्याही परिस्थितीमध्ये या संस्थेची निर्मिती सरकारला आम्ही करायला लावू.